आज आपण आलेलो आहोत पुसद येथून 5 किलोमीटर दूर धनकेश्वर महादेव मंदिरात, जे मंदिर पुरातन काळातील आठवण तुम्हाला करून देते. या मंदिरात एक जलकुंड आहे, ज्यातील पाणी कधीच कमी होत नाही आणि हे कुंड महादेवाच्या पिंडीच्या लगेचच लागून आहे. हे मंदिर जमीन पातळीवरून खोलीवर असल्यामुळे ही पिंड पावसाळ्यात पाण्याखाली असते. तेच या मंदिरात तुम्हाला गणपती, विठू माऊली सोबतच बऱ्याच देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळेल. लगेचच आम्ही दर्शन घेऊन गजानन महाराजची आरती करायला पुसदमध्येच असलेल्या श्री संत गजानन महाराज मंदिरात गेलो. हे मंदिर स्वच्छ तसेच सुंदरही आहे. इथे एक महादेवाचंही सुंदर मंदिर आहे, जिथे दर्शन घेऊन आम्ही मंदिरातल्या पहिल्या मजल्यावर गेलो, जिथं एक सुंदर असं श्रीरामाचं मंदिर आहे. सोबतच गणपती, बजरंगबलीचं सुंदर अशा मूर्त्या आहेत. गजाननाची आरती चालू असताना इथे भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. भजन म्हणणारे दादा यांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नसतानाही सुंदर अशी पेटी वाजवून भजन म्हणतात. तेच आम्ही सगळे प्रसाद घेतो आणि निघतो पुढच्या वाटचालीसाठी, जिथे तुम्हाला आणखी एक ऐतिहासिक गोष्ट पाहायला मिळेल. असाच आपल्या संतांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक शेअर करून मदत करा. फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.